So hello guys, welcome back to my YouTube channel. Guys, खूप दिवसांनी ब्लॉग करते, कारण की आम्ही चाललो आता फिरायला. मीन्स फिरायला म्हणजे
गार्डनला चाललोय.
Yes guys, so guys, आम्ही चाललेलो गार्डनला, मीरा रोडला, जॉर्जस पार्कमध्ये.
जॉर्जस पार्कला गाईज, तिथं मशान पण आहे, स्मशान पण आहे.
आणि ही पण आहे स्मशान. स्मशान नाही,
स्मशान पण आहे, दोन्ही आहे. आणि
स्मशान नाही, ते काय आहे पुरतान माणसांना.
मुस्लिम लोकांचा
अरे चुप किती बोलते.
कब्रिस्तान,
हा, ते आहे गाईज.
मशान पण आहे.
तर आम्ही ना तुळशीचा पाला घेतला सोबत. <laughs> सांगू नको. सो गाईज, आम्ही चालत चाललोय, कारण की स्नेहामुळे चालत चल मजा येते चालत. तर गाईज, आम्ही धावलो खूप आणि आता दमलोय. तर चला आम्ही जातो, जाऊ चला आम्ही जातो आता. हो, लाईनीने चालतोय रस्त्याशी. गाईज चला. आऊच. काय भूक बीक लागली तर आम्ही खाऊ, पहिले आता पाणी घेऊ. सो चला, हे बघा अर्धा पोचलोय आम्ही रस्ता. चला, हे बघा बस, कोणच नव्हतं रस्त्याला, मग मी धावत होतो. हे बघा स्नेहा. गाईज, मी खूप म्हणजे वर्षांनी आलेले आहे, मीन्स 7 वर्षांनी तरी असणार या गार्डनला. आणि ही पोरगी दोन तीन दिवस आधी आलेली आणि हिलाच माहीत नाही कुठे आहे ते गार्डन. गाईज, आणि आम्ही पाणी घेतलेलं आहे आणि गाईज हिला माहितीच नाही कुठे आहे गार्डन आणि फोनमध्ये घुसलेली आहे. गाईज, काय तो नाही, ती बिल्डिंग आहे.
बिल्डिंग आहे.
हां. सो गाईज, आपण बघूया आता, शोधूया गार्डन कुठे आहे. तिथे तर वाटत नाही मला. पागल, तिथे नाही आहे, तिथे नाही आहे स्नेहा. कुठे आहे गार्डन? गाईज, पागल पोरगीला गार्डनच.
इथं तर आहे.
गाईज, हवा सुटलेली आहे.
डायरेक्ट स्मशानमध्ये जाऊ तुम्ही जागा नसली तर.
हा
स्मशानमध्ये जाऊ जागा नसली तर.
गाईज बोलते स्मशान जाऊ म्हणजे तिथं म्हणणं आहे स्मशानमध्ये जाऊ आम्ही, जागा नसली तर उभं राहायला पाऊस आल्यावर असं.
काय
गाईज, खूप हवा सुटलेली आहे. मला असं वाटतं पाऊस येईल आणि मला सगळे असे बघतायत निरखून, सो लाज वाटते का. गाईज, हे बघा, ही दफन काय दफन भूमी. मी मूवी बोलवतोच नाही, बघू नकोस तिथं, चल सरळ. नाही, तू माहिती आहे तो मॅचिंग आहेस तू ना, तो मॅचिंग आहेस.
ख्रिश्चनचे आहे
आणि हा गाईज कब्रिस्तान बघितला,
तो ख्रिश्चन लोकांचा, ह्यो मुस्लिम लोकांचा आहे.
चुप ना, किती बोंबलतेस. आणि गाईज तिकडे गार्डन आहे ते वेला
आणि त्याच्या पाठी गाईज हिंदू लोकांचा आहे, झाडाचा हाय तिकडे, इकडे हो.
कुठे आहे? हाय. सो गाईज, मी खूप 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 वर्षांनी आली आणि मी खूप एक्सायटेड आहे. सगळं चेंज झालेलं आहे तिकडं. आणि मी ना लॉकडाऊनच्या आधी आलती, मीन्स लॉकडाऊनच्या आधी 1 वर्ष आधी आलती लॉकडाऊनच्या. तर गाईज 5-6 वर्ष झाले असतील, 7 वर्ष तरी झालेच असतील. आणि गाईज
गेट नाही.
गाईज हे पण दफनभूमीच आहे.
हे पागल तो बसलेला
असू दे त्याचा काय. आणि यो गाईस, मग जॉर्जस तर बोलते मी, पागल तुला आज समजला.
बघ नाव आहे जॉगर.
हा मग जॉगर्सच, मी जॉर्जस बोलते, मी पण जॉर्जसच बोलतो गाईस.
मी जॉर्जस बोलतो.
आणि गाईस वाव, हे बघा गाईस गार्डन. आलो आम्ही. सो चला बघतो आम्ही पहिला, फिरतो नंतर तुम्हाला दाखवतो. पहिला आम्ही फिरू. कुत्रा बघा आमच्या स्वागताला गाईस. ही
मी लोक आता जॉगिंग का करतो? हे कामा नाही ना.
आता पण करतो जॉगिंग मेंटल.
हे मम्मी नीचे पाठी जावं तर तुला लवडे
गाईस सगळं चेंज झालेलं आहे गाईस, हे चेंज झालेलं आहे. <laughs> खूप वर्षांनी आलो गाईस. हे बघा
गाई.
पप्पा तिथं जातो का
तुमचे पप्पा तिकडे येतात, आमचे पप्पा इथे येतात गाईस.
हा, जवळ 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 जवळ.
हे पूर्ण हा मोठा ग्राउंड आहे ना, इथे राऊंड मारतात, पाच पाच राऊंड मारतात ना
5 6.
आम्ही चार.
गाईस. चला इथे जाऊया आपण नंतर. हा
चल तिकडे बसू, चल तिकडं.
कुठं? हा तिकडे जाऊ बसायला. पहिला पहिला बसून नंतर मग आपण हे राईड्स करायला येऊ. आमच्यासाठी हे राईड्स. आणि गाईस वाव काय व्ह्यू आहे गाईस. येऊ आता इथे 1-2 दिवसात फोटो काढायला आम्ही. सो चला गाईस, हे बघा.
नाही वाटत. तिकडे चल, तिकडे जायचं का त्या व्हाईट?
हां तिथे जाऊ चल. हे बघा गाईस, आम्ही ना इथे ना हे खेळायचो आणि कधी खाली गेला आता गाईस. इथे आम्ही ना राऊंड राऊंड खेळायचो आणि चक्कर यायची आम्हाला. आणि मोटू पतलू बघा गाईस. आणि सगळे आमच्या तोंडाकडे बघते ना अशी.
गाईस चुटकी बघायची आहे काय? ही वाली आणि ही वाली.
ही बघा ही चुटकी गाईस. इथं बसणे.
तिथे चल.
हां गाईज आम्ही इथं बसतो आता. आणि बघा बाय बाय गाईज, आम्ही इथं बसलो मांडे घालून because खाली चिखल आहे आणि चप्पल खाली शूज घातली ती काढू शकत नाही.
गाईस आमच्या पप्पांचा गार्डन, आमच्या पप्पांचा गार्डन आहे.
आणि आम्ही <laughs> गाईज आणि खूप माणसं आहेत, खूप खूप. आम्ही जरा एक्सप्लोअर करू गार्डन, बट आता आम्ही दमलेलो आहे ना. नाही किती पितोस खेळू ना ते गाईज, आम्ही एक्सप्लोअर करू गार्डन, बट आता दमलो आहे, सो बसतो आम्ही. बघा हे सगळं मोठं गार्डन आहे खूप.
मी दुसरे.
गाईज मला पण त्या स्लाइडमध्ये बसायच्यात, पण सगळी माणसं आहेत ते बघा, तर ते लोक मला हसतील एवढी मोठी घोडी गेली म्हणून. गाईज इथेच बसलेलो आहे. गाईज आम्ही पण असे खेळायचो स्लाइड्समध्ये, म्हणजे घसरगुंडीमध्ये इथे पण खेळायचो आम्ही. आता आम्ही ते राईड्स करायला जाऊ तिकडचे. बघा हे वाले असे. गाईज आता आम्ही फोटो वगैरे काढले, माझ्या स्नेहाने फोटो काढले आणि आता आम्ही हे असं हे करूया. तिकडंच तिथं कोण आहे तिथं. सो चला
तिकडे सगळे आहेत पागल.
इथे इथेच रे, इथंच बस. गाईज स्नेहा बघा.
नाही नको काढू व्हिडिओ, मी काय नाही करत. गाईज बघा, दीदी बघा गाईज.
ते मी पकडते.
गाईज या तुम्ही पण.
मी पकड.
दोन्ही सोबत कर, दोन्ही सोबत. हा
पुढून जायचं पुढं का?
गाईज बघा पाय कसे हलवते.
काय करायचं आहे याचा?
बस पाय हलवायचं.
असं आणि
पप्पा पळत जॉगिंग झालं की हेच करतात पहिले.
पप्पा ना होत असेल ते आपला गाईस चप्पल काढली आणि आपला किती
ए चुतिया अशी
असं असेल ना.
पाय हलवला ना नीट. हा बस
ही लागला ना. आम्ही असं करतो. ओके
घे.
गाईस, सटकते मी, काय करू?
आवाज नको तर त्या टच नाही करायचा, हाच करायचा. हा 20 30 करून नाही करायचा तो आवाज येतो.
हे करतोस तू?
हा 30 करून दाखव.
Okay, 1 2
म्हणतो माझा हात दुखवता.
7.
चल गाईज, हिला हे कसा करते ते पण नाही माहीत. हे बघा गाईज, पागलसारखीच करते. मंद
Guys, पाय दुखतात माझे.
अर्धवट दिसतस.
<laughs> पचका स्नेहाचा.
दीदी त्याच्यावर फिरव ना मला.
मला स्लाइड्स मध्ये जायचंय गाईस.
त्याच्यावर फिरव ना मला.
चल जायचं स्लाइड्स मध्ये, चल मला घेऊन चल, माझी व्हिडिओ काढ.
दीदी मला ह्याच्यावर फिरव ना, ह्याच्यावर.
हा चल राहा बस.
समजलं आपण तुटले बाई.
हे शिव्या का देतस?
दीदी ह्याच्यापेक्षा रोज गार्डन नाही. कुठला कुठला तो गार्डन कुठला?
आउच, पडलो. मला स्लाइड्स मध्ये जायचं आहे.
गाईज हे बघा, ही लहान पोरांसारखी ना पाळण्यावर बसली आणि बचकाने गिरी करते. दीदी आय इथं बघ.
मोठे गार्डन मध्ये झोपायला आली. काही हात लाव, हात लाव, पाण्याला हात लाव.
हे दुर्वा आहे. ग्रास आहे ती. दुर्वाची देवाजवळ असते ही ग्रास आहे. अरे मग त्याला आता दुर्वा थोडी बोलशील. थोडी ही थोडी.
ए पप्पा, सीन केला, काय बोललंच नाही.
गाईज, हिने बघा मेसेज केला, पप्पा वफेल, पप्पा काहीतरी बोला, पप्पा सीन करून सोडतायत.
गाईज बघा, सीन करून सोडलाय पप्पा. गाईज बघा, मी रिक्षाचा नंबर पाठवलेला because आम्ही चोरी नाही होऊ म्हणून. <laughs> ए, बघितला बघितला.
काय मेसेज करतात हे बघा गाईज.
नाही.
नाही का?
सीन करतात.
पैसे पाठवा. ए मेंटल, पैसे पाठवा पहिला बोल ना.
गाईज बघा, गाईज गाईज, मम्मीला ना.
नो, हा मम्मीला आपण घरी परत घेवायला जाऊ. किती? 300.
तो 300 कसलं?
हा जाऊ दे ना.
240. शिवा खाईन मी तुम्हाला.
नाही तर 200 सांग, 200.
नाही, 240 होती. श्लोक खायलाच नाही पाहिजे. जर केला असेल. चला bye guys, bye.
Guys, deal पक्की हो गई है. अभी हम लोग जाएंगे फिर ना.
गाईज, दीदीने कॉल केला, पप्पा दीदीला नाही बोललं.
नाही, मी काय बोललो, पप्पा स्नेहाला वफल पाहिजे असं बोललेलो मी. पप्पा बोलले नाही. आणि गाईस, आता मी घरी जाऊ आणि घरून मम्मीचा फोन घेऊ, फोनमधून तिकडे जाऊ परत वॉफल्सच्या दुकानात आणि मग परत आम्ही नाही, मग वॉफल्स घेऊन घरी जाऊ, खाणार नाही तिकडं.
ती आली पॅनकेक खायचं नाही.
चला bye. Guys, see this cute meow meow meow.
ए पडलं. अरे तू कर, मम्मी मला शिवाय देईल.
Guys, so आम्ही आता चाललोय गार्डनमधून घरी. जसं प्लॅन सांगितलं तसं आम्ही करणार आहोत. सो गाईज, अभी हम लोग, सॉरी सॉरी. तर गाईज, आता आम्ही घरी येऊन परत ATM card घेतला मम्मीचा. ATM card घेऊन पैसे काढले, पैसे वगैरे काढले आणि आता आम्ही चाललोय वफल्स आणायला. मी दिसते का? हा दिसते. गाईज, कोण होत्या, कोण होत्या त्या?
काय माहित.
गाईज, काय
अरे तू कसं बोंबलो होता.
गाईज, आणि आम्ही दोघे चाललोय, प्राप्ती आली नाही.
ते कपडे चेंज केले काय
हे पण सांगायची गरज होती.
दीदी दीदी दीदी.
गाईस, स्नेहाची फाटते खूप बघा. सॉरी सॉरी गाईस, माझा हात चिमलतोय. काय झालं कुत्र्याला काय माहिती, त्यांना चावलं वाटतं कोणतरी. गाईस, चला आता आपण तिकडे जाऊन भेटूया. Bye bye. So guys, मी आता पोहोचून तर मी कशी वाटते गाईज, आजचा लुक कसा वाटला नक्की सांगा गाईज मला. एवढा गाईज, हे बघा, आम्ही आलेलो आहे आमच्या डेस्टिनेशनवर. आपलं डेस्टिनेशन किती मोठं आहे.
गाईस, पप्पा आले बघा. गाईस, पप्पा, आम्हाला पप्पा जॉईन केलेला आहे. Hello hello hello
hello hello.
हे काय इथं? हा हा, येऊ जा. हा हो, सांगितलं मम्मीला.
सांगू ना.
जाऊन आलो.
ATM card घेऊन आलो मम्मीचा. जावा, बाय बाय. गाईस, पप्पा गेलं. मला समजलं पप्पा हॉर्न मारला तवच.
अरे तेच मी शेवटी पप्पा कुठे आहेत, कुठे आहे, जेवढा हॉर्न वाजवतात.
गाईस, पप्पांना भेटलं की खुशीच वेगळी होतं.
हा, रस्त्यात.
बिया, अभी हम लोग पहोच गए गाइस, बाय बाय. काय guys, we are taken this. आणि हे पकडावरून भांडणं झाली, कारण की ही बोलते पाड्यात गेलीस की तू पकड. स्नेच पचका होईल त्याचा. चलो गाईस, सो गाईस, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Like, comment, share, subscribe. Bye bye. आणि काय नाही, जाऊ दे एवढाच.